हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी याच्या आधी पण हा व्हिडिओ टाकला होता, पण बऱ्याच मैत्रिणींनी जो होता बघितला नव्हता, म्हणजे बघितलाच नाही, हा व्हिडिओ चाललाच नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला, बऱ्याच मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही, त्याच्यामुळं मी परत एकदा टाकून देते. आता बऱ्याच मैत्रिणींनी काहींनी बघितला असेल तर तुम्ही थोडंसं स्किप पण करू शकता. तर इथं बघा, आता मला एका ताईची कमेंट पण आली, खूप छान अशी कमेंट आली. तर मला जायचं होतं शिर्डीला, त्याच्यामुळं मी जरा थोडीशी फास्टमध्ये ब्लाऊज वगैरे अशी छान असे कटिंग करून ठेवत होते आणि केस वगैरे पण धुवून काढले होते, कारण की मला शिर्डीला जायचं होतं साईबाबाला. तर आता तुम्ही पाहू शकता, मला एका ताईची कमेंट आली, ताई बसून जास्त ब्लाऊज कटिंग करत जाऊ नका, टेबलावर ब्लाऊज जे आहेत ते कटिंग करीत जा. तर thanks ताई. तर मी नक्कीच आता टेबल पण केलेला आहे तयार, कारण की खरंच त्या बोलल्या की ताई कमरेला प्रॉब्लेम होतो, असं खाली सारखं आपण बसून जे ब्लाऊज कट करतो त्याने खरंच कमरेला खरंच प्रॉब्लेम होतो, सारखं बसून बसून अशी कळ पण लागती. तर नक्कीच मी आता टेबलावर पण ब्लाऊज जे आहेत ना कटिंग करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करीन. तर आता नेक्स्ट टायमापासून मी नक्कीच टेबलावरती जे आहे ना ब्लाऊज कटिंग करेन. तर बघा, बोलता बोलता ब्लाऊज पण कट होऊन गेले, दोन्ही पण अस्तरचे ब्लाऊज होते.
तर आता आम्ही चाललो आहोत शिर्डीला. शिर्डीला जायचं आहे. शिर्डीला जायचं कारण म्हणजे निखिल ज्यावेळेस दवाखान्यामध्ये होता, त्यावेळेस आहे ना त्याला तो म्हटला की साईबाबा मला तुझ्या दर्शनाला यायचं आहे, मला लवकर बरं कर. त्याच्यामुळं मग आता आम्हाला शिर्डीला जायचं आहे दर्शनाला. चला तुम्ही सर्व पण.
आणि बघा मग आता शिर्डीला जायचं आहे, पण शिर्डीला जायच्या आधी जे आहे ना माझी सेवा राहिली होती स्वामींची, जी सकाळूनच करतात बरं का काही मैत्रिणी, आणि मी पण करत होते. पण आता सकाळून जे आहे ना एवढा वेळच भेटत नाही निखिलचा डब्बा असल्यामुळं. मग मी जे आहे ना सेवा संध्याकाळचीच करत असते. म्हणजे अशी संध्याकाळून आपलं सगळं काम वगैरे आवरलं किंवा स्वयंपाक वगैरे झाला की जेवणाच्या अगोदर जे आहे ना माझी सर्व सेवा मी करून घेत असते आणि त्याच्यानंतरच जेवण वगैरे करत असते. पण नेमकं आम्हाला जर आहे शिर्डीला जायचं होतं आणि आता संध्याकाळचा टाईम होता, म्हणजे 4 वाजत आले होते. आणि मग म्हटलं आता आपल्याला जायचं म्हटलं तर आमच्या इथून शिर्डीचा रस्ता जायचा म्हटला तरी भरपूर टाईम लागतो, अर्धा तास तरी लागतो आमच्या इथून जायला. तर 15 एक किलोमीटर असेल आमच्या इकडनं शिर्डी, त्याच्यामुळं मग जायला थोडासा टाईमच लागणार होता. त्याच्यामुळं म्हटलं जायचं कधी यायचं कधी, आणि भरपूर ठिकाणी जायचं होतं आम्हाला, 2-3 ठिकाणी जायचं होतं. तर मी याच्या आधी पण सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये पण आणि आत्ता पण सांगते. तर त्यामुळं जे आहे ना मग म्हटलं चला आता आपण राहिलेली सेवा जी आहे ती आत्ताच करून घेऊ, म्हणजे मग संध्याकाळी किती पण वेळ लागला तरी पण मग आपल्याला काहीही अडचण नाही. कारण की शेवटचे 3 अध्याय राहिलेले होते स्वामींचे, म्हणजे पुस्तक संपणार होतं तेवढं वाचायचं. जे आपण क्रमशः 3 अध्याय वाचतो त्याच्यातलेच मी पण 3 अध्याय वाचत असते. तर मग त्या दिवशी मग मी ते वाचून घेतलेलं होतं, वाचून घेतलं त्या दिवशी संपूर्ण पुस्तक. तर कंटिन्यू राहा व्हिडिओवरती. आता जे आहे आम्ही डायरेक्टली मी तुम्हाला शिर्डीमधील साईबाबाचं तिथलं कुठलंही काहीही शूट. तर मग बोलता बोलता माझी जी आहे ना मी अगदी 15 मिनटामध्येच होती जी जेवढी पण स्वामींची अध्याय होते ते मी वाचून घेतले 3 अध्याय आणि एकच माळ जपली, कारण की मला 11 माळी जपायला एवढा जमलंच नाही.
आत्या येऊ का? Bye bye.
चावी.
जुले.
जुले सीट सीट.
हा शीट शीट.
सीट जुले.
जुले शीट. जुले काय रे जुले down.
Stand up stand up Jule.
Jule stand up stand up Stand up ना जुले.
stand up Jule.
तो व्हिडिओ टाकी ते मी बरं का युट्यूबला. उठ.
सेकंद दे, सेकंद दे. हात कर.
सेकंद दे, सेकंद दे जुले.
पुढं करा आणखी.
जुले सेकंद दे. दे ना, भानू का तुला?
सेकंद दे का?
एवढे लोक बाहेर
सेकंद दे. सेकंद दे. सेकंद दे ना.
अजून तिला शिकवावा लागन चांगलं.
दे, दे, दे अगं. सेकंद दे. सेकंद दे.
आणखी काय लागेल?
शिकवावं लागेल.
एवढे लोक पाहिले.
मग छान असं आमचं जेवण वगैरे झालं. नंतर आम्ही बघा साईबाबाची मला ही मूर्ती, हा जो फोटो होता खूप आवडला, त्याच्यामुळं मग मी तो पण थोडासा तिथं शूट करून घेतला आणि जेवण करून मग आम्ही खाली चाललो होतो. तर मी तुम्हाला तिथली साईबाबाची जी मूर्ती आहे ती मी दाखवणार आहे, जिथं साईबाबांनी जे आहे अन्न शिजवलेलं आहे. म्हणजे साईबाबा शिर्डीमध्ये जे साईबाबा असताना पण साईबाबा जेवू घालायचे लोकांना, तिथलंच हे आपलं अन्न जे आहे बघा कशा पद्धतीने शिजवताना खूप सुंदर मूर्ती ही. तुम्ही कधी शिर्डीला आल्या असेल तर तुम्ही पण पाहिलेलं असेल. तर मी हे पण इथलं छोटंसं शूट केलं आणि व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.